टाका महाराज मी काय त्याला कोरी कोरी द्यायला पाणी जायची टाकल नाही आपल्या गावात कोणी बघत तरी झालं का नाही तयार होईल हले बाबा पुढे कोण आहे कोणी जाणार नाही मारून बोलले ना शंभू

मग काय का काय काय करे पैसे तुम्ही आपल्याला काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही काय ऐकून लोक निवड झोप येईना झोप पुन्हा येईना असं दिवस निघतोय माळवतोय निघतो माळवतो

કોણ બાલે

हे तीर्थ आणलं हे घ्या आणि ते नारे फेकून द्या फेकून आमच्याकडे ओरिजिनल तीर्थ आहे इथं नाही तुम्ही नका बोलू आमचं ऐका आमचं पहिलं ऐकून घ्या का तीर्थ आणलंय मी आणि नार लिंब नाही भेटले ना कांदे आणले भारी पैकी

त्याच्यावर कंट्रोल भेटला मग त्याच्या नावावर हे तुमच्या जादून सफरचंद करा ना सफर करा बाबा केलं खातो सफरचंद खातो ते कांदे बिदे वगैरे खाती बाबा फळ खातो असं म्हणजे नाही तुमचे सफरचंद द्या आणि तुमचे केळ द्या लागलं असं केळ हे खाते सफरचंद बाबा आणले नाही असं नाही गडबड काय

बाबा कुठे ची चिरेल पाहुजे ना मला चिरेल नाही हो चरण बोला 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 चरण बाबा तुम्ही कुठे चिरेल तुमची समस्या काय आमची समस्या अशी आहे नाही कठीण बाबा काय झोपच येणार झोपू नाही देणार काय करू नाही देणार काय तुम्हाला धारू झालं का नाही आम्हाला काय खाज येत नाही झाले आता तुम्हीच ओळखून घ्या अंतर काय म्हणते अंतर आम्ही तुम्ही ओळखा ला बाबा काय एवढा सपाट केलंय आम्हाला बाबाची मस्करी करते नाही मस्करी आता ज्याच्या मुताच पाणी करीन मी लगेच मुताच पाणी जाऊ जाऊ दे बाटलेत भरायचं का मग बर का लागते की बाटलीत जाऊ दे बाबा बोला ना बाबा तेवढी समस्या काय मला माहिती आहे तुमचं काड तर असं म्हणते का म्हणजे मी काय सांगतो ते काय तुझ्या टाळक्यात बसेल नाही सर उलटी जॉब जबरच उलटीच जबाब देतात कारण आता तुला तो बाबा सोयीचा जबाब देईल का हां बरं चालते ये ना घडी घडी मला डबल डबल प्रश्न याचे त्याच्यामुळे माझं टाळकं परत तू उलटे बोलतात ना काय उलट बोलतो चला ना हां मग चल बाबा काय सांग बाबा ओम बाबा चप्पल चप्पल ओम नमो सॉरी सॉरी सॉरी

अरे का का? मी काय होतो तुमचा पाच तुमच्या बायकोचा पालच आहे दोघांची समस्या पुढं नाही मला बायकोचा पाल आवडल नाही नाही तिचं मी सांगतो ना कसं आहे म्हणून सांगा सांगा स्वभाव सांगतो एक वर्ष झाले लग्न होऊन सारखी उलट सुलट प्रश्न करीत असती तुम्ही करते नाही का तिला काय घेणं देणं अहो घेणं त्यान सर्व करतो ना हा का हा आम्ही रोज फिरायला जातो हे करतो परंतु ती माझं सारखं डोकं खात राहते तिथे माझ्या मोठ ओ

ही माझ्या हातावर येत नाही सारखी उलट सुलट प्रश्न करीत राहती म्हणून आमचं आ... ही माझ्या हातावर येईल असं काहीतरी करा बाबा म्हणून करता का तिला हो ए तू करून देते का तिला नाही ना मा असं काय आता हातातच येत नाही ना तू त्याला करून द्यायला पाहिजे तुम्ही करेल येत नाही तर माझ्या हे ना मोठीत आधी तुम्ही माझ्या मोठीत यावं लागल बाई ना बरोबर आहे तुम्हाला मार्गदर्शन द्यायला अहो बाबा मुठी, मुठी ते शुट ने ने ती मला मुठीत धरायचा प्रयत्न करते हातात बसत नाही का नाही हातात म्हणते मुठीत मुठीत म्हणजे याचा अर्थ कळला का मला ताब्यात धराय पाहती मी सांगल ते ऐकावा नवरेनी अशी तिची अपेक्षा आहे अहो त्यांचं आमच्याला ते आमचं बाबा आमचं आमची समस्या पेटवा आमचं उघड करून दाखवू का शिषे टक्के जरा थांबायला बा काय महाराज येते आम्ही आम्ही तुम्हाला नव्वद टक्के गुणी येणार चांगली गोष्ट आहे ना तर तुमची जी मिसेज आहे ना ती सवा महिना माझ्या गा देवा लागणार बरोबर आहे सवा महिना ऐक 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 माझ्या घादेव खिटी घालायला आता पूजा करायची रात मी कारण ग्रॅज्युएशन तर केलं आपण दोघांनी आता जरा एक सामान माझ्या कातू राहून जर हाता जर धरल्यासारखं हा तुझा नवरा लगेच मुठी तर येणार तर मी काही करायचं तयारी पण माझा नवरा माझ्या मुठी आला आलाच पाहिजे हा येईन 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 बालकं येईन तेवढं काम करा फक्त हा बा ही हातावर आली पाहिजेल माझ्या फक्त बस आधी ना बालका आधी मला तिचं काम करावं लागल हो तिच्या मागे ना लय पिढ्या लागेल गेल लागेल खैस ला लागे त्याच्यामुळं तिला माझ्याच गाद उठवा महिना कस शक्य ते मला तर दोन मिनटं सहज नाही होणार ती घराच्या बाहेर जर गेली तर कुठं मग आमच्या शिष्या बाहेर राहील आणि मग मग मी तिथे लकरी मध्ये म्हणजे विधी मार्ग विधी मार्ग विधी मार्ग बनतात तुला पसंत नाही का बाबा ती अशी मागणी माझ्या मोठं झाले तर मला हे पसंद हा का तुला डोकं नाही का मला मुठीत धरायचं ओ बाबा oh, हा बोलू तुमच्या गाडीला डेकून नाही ना त्या बायला म्हणजे म्हणजे माझं हसन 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 आम्हाला वाटलं तुमच्या गाडीवर तिला ठेच जड आहे माझा अस बरं आमचं पाह अमर जड असन माझा असन चड बसो ओ हो हो हच्चा लोगी जनी बसो ए अंगून बघ कर नाही बाबा आमचं आमचं पहादी माई बहिणी आले बाबा माई बहिणी यायले आमच्याकडं म्हणजे एकोर एक फ्री एकोर एक फ्री हा एका बायको बाई फ्री को बाई फ्री ये तुला मरी आली तुला काचाला बाबा त्या काचा पण हां डोळे भर मग मग का काय अडचण आहे सांगा ना काय अडचण आहे मला झोपूच येत नाही झोपू नाही देत एकोर एक बायको फ्री आली हा एक वर एक बायको नाही बाईपा बाई। का का <laughs> काम करून कळत नाही कळत नाही का झोपाय कळत असतं ना जोपाय झाली झाले कळतं लगेच लोकांना पोरांना नाही ते निजात या झोपती नाही लहान लहान राहते ना ते या झोपती नाही बरं बाई तुमची काय समस्या सांगा तीच समस्या मला काहीच समस्या नाही माण रातभर जागली तर या म्हाताऱ्याला समस्या आहे बाबा, बाबा <laughs> तो तो का बाबा काही मातारा जरा कमजोर व्हायला सध्या मातारा कमजोर आहे बाई यालाय ना दीडशे आज पावची एखादी गुळी आला गुढी दीडशे गुळी घातली ना त्याला तुम्ही मोकळ्या झाल्या मग था मोकळ हा का हो त्या गोळ्या त्या अग ते गोळ्या ना माणसाला तर गोळ्या म्हणतात का पुढे चाललेला त्यांना दीडशे पाऊस मागून फोकायची अच्छा अच्छा मग तरतरी येते तुम्ही मोकळे झाले एक माझ्या चालल्याला मार अच्छा मोकळे झाले सांगा बाई तुला जाऊ द्या काय मनापासून तुमच्याकडे हो तुम्हाला नाही करता येणार आम्हाला नाही का आम्हाला लागते लागत मी नाही चालणार का मी थांबतो ना सव्वा महिना मी ना सवा महिना तुला काही दिवशी आज गेले तरी चालते कारण आमच्या इडं तसं बांगडापणा चालत नाही नाही का सव्वा महिना लागले आपल्याकडे मका सोंगायची थी, तिकडे चालतो बघा आता काय म्हणतात का? बाबा मान्य आहे का तुला मान्य असं मान्य इथं बाबा जवळ राह ना <coughs> मला नाही मान्य तुला राहायचं तर राय परत तोंड नको पाहू माझं घर बाय मागं हाडळीन लागेल हाडळीन हा हाडून काढायची मला तशीच करते हाडळीन काढायची हाडळीन अच्छा अच्छा करता कर लगन, बस, का करताय ना तुला लय करावं लागून लय ठोकावं लागून बाबा काही करा माझ्या हातावर आली पाहिजे ती फक्त बस हातावर आली पाहिजे सहा महिना महिना माझ्या आली तिचं वर आलं ना तुमच्या हातावर ती अच्छा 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 मग त्या मग हरकत नाही वर आलं तिचं हरकत नाही आता मग हातावर आली पाहिजे ना तू येते का माझ्या हातावर बारा महिने झाले बारा वाजेच्या नंतर पूजा चालू होईल आमच्या पूजा खंड नाही खंड सारखी पूजा चालू राहते आम्हाला जाऊ द्या ना तुमचं नाव बाबा कस काय मग मी ना असे पेशंट हालत असतो तुम्हाला हलवायचंय का नाही नाही तुम्ही हा बरं पुढे

तुम्हाला खराब होईल थांबायचं ना तू थांब माझं डोकं आवड झाला काही करा तेवढा खुल द्या मला मी जातो घरी माझं ऐकत नाही ना घरी तुम्ही उठले ना तुम्हाला मी हायला मला नाही आवडलं बिलकुल आवडून राहिले मी चाललो घरी

मानावर कस आहे बरं मी काय तुम्ही गेले तरी चालते आता येतो गे त्यांनी मग हा बाबांना हलवते त्यांना गोलब आम्ही दोघं चालू तिला

आता ते गिऱ्हाईकान मुळे मारता येणं ना आपल्याला <गणका>? आता हालाव आपलं बाग का याला पाहिजे ना नाही नाही जाऊ द्या आता पाऊ दुसर येईल पेशंट एखांद पण येईल एखादा पेशंट आज पेशंटले आपल्याला आता पेशंट इतर थडकलाच भेटलं ना लई लई लय अवघड भेटले एक तर पळून गेलो तर आपल्या पदार्थ आपण केलोय ते पैसे फुटले नाही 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 त्याचेच पैसे नाही फिटले काहीच नाही आणि इथे नवरा पळून गेला तो दक्ष नदी जिथे ते काय दक्ष नवरी ना नव्हती नाही नाही बरं चला आता आहे ना आता ना काहीतरी अंडा बुज ना हा ना, ना चला मला भूक लागली सकाळी तरुण काय खाल्ले ना हा हे गिराई का मुळे ना मी काय आज गिराय झालं नाही ना हा चल तुम्ही हात बोलू देऊ ना ती